नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी मराठी यामधील कविता क्रमांक नऊ उजाड उघडे माळरानही या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, त्यातील अ दिला आहे कारणे लिहा. कवयित्रीच्या मते दाही दिशांना रंग उधळले कारण, याचं उत्तर आहे या प्रकारे. कवयित्रीच्या मते वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी दाही दिशांना रंग उधळले. दुसरं, जगातील सर्व फुले मनात झुरू लागली कारण बहरून आलेल्या पळस फुलांचे सौंदर्य पाहून जगातील सर्व फुले मनात झुरू लागली. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, त्यातील आ दिलेला आहे खालील आकृतीबंध पूर्ण करा. वसंत ऋतूच्या स्वागतासाठी आतुर असलेले घटक, याचं उत्तर आहे या प्रकारे. सृष्टी, लिंबोणी, घाणेरी, नागफणी आणि सांबर, म्हणजे हे सर्व घटक वसंत ऋतूच्या स्वागतासाठी आतुर झालेले आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील ई दिला आहे पृथ्वीचे रूप खालील बाबतीत स्पष्ट करा. वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी पृथ्वीचे रूप आणि वसंत ऋतूच्या आगमनानंतर पृथ्वीचे रूप हे आपल्याला स्पष्ट करायचे आहे. बघा, या प्रकारे आपण ते उत्तर लिहू शकतो. वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी आणि आगमनानंतरचे रूप. आगमनापूर्वी पृथ्वी बरड, कोरडी व चैतन्यहीन झाली होती आणि आगमनानंतर पृथ्वी विविध रंगी पानाफुलांनी नटलेल्या वृक्षांनी बहरून आली. अशा प्रकारे हे पृथ्वीचं रूप आपण स्पष्ट केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन, सृष्टीतील खालील घटक वसंत ऋतूच्या आगमनाने कसे सजले ते स्पष्ट करा. आता या ठिकाणी काही घटक दिलेले आहे आणि वसंत ऋतूच्या आगमनामुळे ते कशा प्रकारे सजले ते आपण स्पष्ट केलेले आहे. पहिला घटक आहे लिंबोणी, तो कशा प्रकारे सजला तर गर्द पोपटी वसने लेऊन. दुसरा घटक आहे नागफणी, गर्द तांबडी कर्णफुले घालून. तिसरा घटक आहे घाणेरी, दुरंगी चुनरीत सजून. आणि पुढचा घटक आहे पळस फुले बहरली. अशा प्रकारे वसंत ऋतूच्या आगमनामुळे हे सर्व घटक या प्रकारे सजले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, खालील शब्दांसाठी कवितेत आलेले समान अर्थाचे शब्द शोधा. पहिला शब्द आहे भेटवस्तू, त्यासाठी आलेला समानार्थी शब्द आहे नजराणा. दुसरा शब्द आहे सजली, त्यासाठी समानार्थी शब्द आला आहे नटली. तिसरा शब्द आहे अरुंद रस्ता, त्यालाच आपण म्हणतो पाणंद. चौथा शब्द आहे अंक, त्याचा समानार्थी शब्द आहे मांडी. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, भावार्थधारित. पहिलं दिलं आहे सांबर लाल कळ्यांनी लखडून उभे स्वागता पाणंदीवरी, या ओळीचा संदर्भ स्पष्ट करा.
वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल लागताच सारी सृष्टी त्याच्या स्वागताची तयारी करू लागली आहे. कोणी पोपटी वस्त्रे नेसून आले आहे तर कोणी लाल कर्णफुले घातली आहेत. दाही दिशांनी रंगाची उधळण केली आहे. त्याचप्रमाणे सांबर लाल कळ्यांनी पूर्णपणे लगडून पाणंदीमध्ये वसंत ऋतूच्या स्वागतासाठी आतुरतेने उभे आहे. पुढचं बघणार आहोत. दुसरं दिलेलं आहे, उजाड उघडे माळरानही गाऊ लागले वसंत गान. या ओळीतील तुम्हाला कळलेले अर्थसौंदर्य स्पष्ट करा. बघा या प्रकारे वसंत ऋतूच्या आगमनाने सृष्टीतील प्रत्येक गोष्टीला अतिशय आनंद झाला आहे. वसंत ऋतूच्या आगमनाने उजाड उघडे माळरानही रंगीबेरंगी फुलांनी बहरून आलेले आहेत. जणू काही ते माळरान अतिशय आनंदाने वसंत ऋतूचे गीत गात आहे. पुढचं बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पाच, अभिव्यक्ती. त्यातील अ दिला आहे, वसंत ऋतूच्या आगमनाने सृष्टीत होणारे बदल तुमच्या निरीक्षणाने लिहा. बघा या प्रकारे आपण हे उत्तर लिहू शकतो. वसंत ऋतू हा सहा ऋतूंपैकी अत्यंत आनंददायी असा ऋतू आहे, म्हणूनच त्याला ऋतुराज असे म्हणतात. वसंत ऋतूत वृक्षांना पालवी फुटते. हिरवी साडी नेसून सृष्टी वसंत ऋतूमध्ये दंग होऊन जाते. दाही दिशांना रंगाची उधळण होते. लिंबोणी गर्द पोपटी वस्त्रे नेसून वसंत ऋतूच्या आगमनासाठी सज्ज होते. नागफणी लाल कर्णफुले घालून सजते. वड कोवळ्या पानांनी डोलू लागतो. मोरपिसाप्रमाणे मुलायम असलेली पिंपळ पाने वाऱ्यावर सडसड करू लागतात. पळस फुले बहरून आलेली असतात. आम्रवृक्षाला मोहर येतो आणि कोकिळा सुरेल तानात वसंत ऋतूचे स्वागत करते. अशा प्रकारे वेगवेगळे बदल सृष्टीमध्ये वसंत ऋतूच्या आगमनामुळे होतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील आ दिला आहे, सृष्टीचे सौंदर्य कायम राहण्यासाठी तुम्हाला सुचतील असे उपाय लिहा. याचं उत्तर या प्रकारे, सृष्टीचे सौंदर्य कायम राखण्यासाठी आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट केली पाहिजे ती म्हणजे भरपूर वृक्षांची लागवड करून त्यांचे संगोपन केले पाहिजे. पर्यावरणाची हानी करणाऱ्या प्लास्टिकचा वापर कमी केला पाहिजे. खाणकाम, वाहनांच्या अतिरिक्त वापरामुळे होणारे प्रदूषण यांसारख्या अनेक कारणामुळे सृष्टीची होणारी हानी थांबवण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजेत. ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण, वायू प्रदूषण यामुळे सृष्टीची खूप हानी होत आहे.
म्हणून या सर्व प्रदूषणाला आळा घातला पाहिजे, तरच आपल्या सृष्टीचे सौंदर्य कायम राहील. अशा प्रकारे आज आपण उजाड उघडे माळरानही या कवितेचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.